नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत मोहराची भाजी. ही एक रानभाजी आहे आणि ही फक्त पावसाळ्यात येते. आपल्याला रानावनात कुठेही ही भाजी आढळून येते. खायला चविष्ट आणि पौष्टिक असणारी ही रानभाजी प्रत्येकाने खायला हवी. ही भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. कढईमध्ये तेल गरम करून त्यात जिरे, मोहरी टाकून घ्यायची आहे. मग त्यात कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा थोडा लालसर झाला की त्यात मीठ, हळद आणि लाल तिखट टाकायचे आणि त्यात मोहोर घालून घ्यायचा आहे आणि फक्त वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. तयार आहे आपली मोहराची चविष्ट भाजी.